हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण बघणार आहोत bhogichi bhaji. सर्वप्रथम सगळ्यांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रेसिपी अतिशय सोपी आणि सुटसुटीत आहे. इथे मी कच्च्या केळ्याचे काप घेतलेले आहेत, कोनफळाचे काप, गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत, एक छोटूसं वांगं वापरलेलं आहे, घेवडा आणि बटाटा. त्याच्यानंतर घेतलेले आहेत हिरवे हरभरे, मटार घेतलेले आहेत, शेकटाच्या शेंगा आणि वालाचे दाणे. त्याच्यानंतर मी इथे घेतलेले आहेत पांढरे तीळ, चिंच, गूळ, शेंगदाणे, ओलं खोबरं आणि मीठ. तर चला आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात आधी आपल्याला जो आपण ओल्या नारळाचे तुकडे घेतलेले आहेत ते वाटून घ्यायचे आहेत मिक्सरला. तुम्ही खवलेला नारळसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचे आहेत दोन तीन पाकळ्या लसणाच्या, दोन मिरच्या, जे आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत त्याच्यातले अर्धे तीळ आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. कढीपत्ता वापरायचा आहे. तुम्हाला याच्यामध्ये जिरं वाटून घ्यायचं असेल तर तुम्ही जिरंसुद्धा वाटून घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण हे सगळं मिक्सरला लावून घेऊया. ओके, व्हेरी गुड, सगळं छान झालेलं आहे वाटून. आता एका कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. तेलाची क्वांटिटी मी सांगणार नाही आहे, ती तुमच्या आवडीनुसार आणि अंदाजानुसार तुम्हाला घ्यायची आहे, कारण का एवढ्या सगळ्या भाज्या आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करायच्या आहेत. रेग्युलर फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी, जिरं, हळद, दोन चमचे मी इथे गोडा मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गरम मसाला किंवा काळा मसाला देखील वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण शेकटाच्या शेंगा आणि जे छान हिरवेगार दाणे आहेत ते आपल्याला वापरायचे आहेत. हरभऱ्याचे दाणे, त्याच्यानंतर मटार आणि वालाचे दाणे, ते या तेलामध्ये मस्तपैकी क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत छानपैकी. येस, सगळे मी दाणे ह्याच्यामध्ये ॲड करते. सगळा मसाला छान लागला पाहिजे त्याला. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कोनफळसुद्धा ॲड करायचं आहे आणि एक जो छोटूसा बटाट्याचे तुकडे मी करून घेतलेले होते ते सुद्धा आपण आत्ताच ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि एक छान पाच ते दहा मिनिटाची दणदणीत वाफ द्यायची आहे, जेणेकरून शेकटाच्या शेंगा आणि कोनफळ हे छान शिजेल. खूप जास्त देऊ नका, नाहीतर मग कोनफळ जास्त शिजेल आणि मग त्याचा मेण होईल. त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे तुम्ही जरा लक्ष द्या. शेकटाच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या नाही आहेत पूर्णपणे, एका साईडने हलके त्याचे साल काढून घेतलेले आहेत, नाहीतर मग शेकटाच्या शेंगासुद्धा जास्त शिजल्या ना की त्या फुटतात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. शेंगदाणेसुद्धा मी आत्ताच ॲड करून घेते, थोडंसं फ्राय करून. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते दहा मिनटं वाफ देऊया.
एक दहा मिनिटांनंतर आपण आपली भाजी चेक करायची आहे पुन्हा एकदा की हे जास्त ओव्हर शिजलेलं नाही आहे ना. छान तिखटपणासाठी एक मी लाल मिरची ॲड करते आहे ह्याच्यामध्ये. आमच्या इकडे कोण जास्त तिखट खात नसल्यामुळे मी एकच मिरची ॲड करते आणि आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. एक्स्ट्रा तिखट मी वापरणार नाही आहे. आपण जे वाटण केलेलं होतं तिळाचं आणि ओल्या नारळाचं ते आता मी भाजीमध्ये ॲड करून घेते. ह्याच्यामध्ये मी डिरेक्टली शेंगदाणे वापरलेले आहेत. दाण्याचं कूट मी शक्यतो अवॉइड करते, कारण का दाण्याचा कुटाचा एक उग्रपणा, एक खवटपणा कधी कधी येतो ते जर का ओव्हर शिजले तर. त्याच्यामुळे मी असं सजेस्ट करीन की तुम्हीसुद्धा शक्यतो शेंगदाणे वापरा. मग ते तुम्ही थोडा वेळ अर्धा तास भिजवून आणि सोलून वापरले तरीही चालतील, पण दाण्याचं कूट शक्यतो अवॉइड करा. आपलं जे वाटण आहे ते छान भाजीला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर आत्ताच खमंग वास यायला लागलेला आहे. आता आपल्या उर्वरित भाज्या यामध्ये आपल्याला ॲड करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये वांगं खाणाऱ्यांची संख्या जास्त असेल तर तुम्ही एकाऐवजी इथे तीन ते चार लहान लहान आकाराची वांगी वापरू शकता. सगळ्या भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत नीट. त्याच्या जे आपण आधी फ्राय केलेल्या भाज्या आहेत त्या मसाल्यासोबत ह्या आत्ताच्या भाज्या देखील आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. केळं आणि गाजर तसंच वांगं ह्या गोष्टी पटकन शिजतात, एका वाफेमध्ये शिजून जातात, त्यामुळे ह्या आपण नंतर ॲड केलेल्या आहेत. आता गूळ आणि चिंच. काही लोकं चिंच पाण्यामध्ये भिजवून मग त्याचा कोळ तयार करून मग ॲड करतात, पण एवढी काही आवश्यकता नाही आहे. आत्ता आपण त्याच्यामध्ये पाण्यात टाकून मिक्सरला जर का तुम्ही लावलात ना तर आपल्याला तो जो चिंचेचा कोळ मिळतो तो क्विक मिळतो आणि त्याची चव देखील चांगली येते. खूप वेळ चिंच पाण्यात भिजवून ठेवायची गरज नाही आहे. आता आपण जे मिक्सरला वाटण काढलेलं आहे चिंच आणि गुळाचं ते आपल्याला ॲड करायचं आहे. भाजीमध्ये खूप पाणी ॲड करायचं नाही आहे, आपल्याला रस्सा भाजी करायची नाही आहे. ओके, आपल्याला भाजीचा ड्रायनेस तसाच ठेवायचा आहे, त्याच्यामुळे हलकं पाणी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. कारण का ह्या सगळ्या ज्या भाज्या हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या आहेत ना, या वाफेवर शिजणाऱ्या भाज्या आहेत. ह्याच्यामध्ये खूप पाणी घातलं ना तर त्या भाज्यांची जी ओरिजिनल टेस्ट आहे ना ती कमी होते. मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपण एक पाच ते दहा मिनिटाकरता ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ देणार आहोत. कोथिंबीर, मी कोथिंबीर जास्त चिरून घेतलेली नाही आहे, जस्ट निवडलेली कोथिंबीर डायरेक्टली ॲड केली आहे, कारण का तिचा जो एक स्मेल येतो ना खूप सुंदर येतो. येस, आपली भाजी रेडी आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you so much.